C Marathi, चर्चाही होणारच.
हरिपूर, जिल्हा सांगली येथे मोरिया हॉल इथं आज महाराज वासू ताम्हणकर यांच्या विधिवत पूजा परंपरेत ऋषीपंचमीच्या निमित्तानं ऋषींचा उपवास उद्यापन कार्यक्रम धार्मिक विधीने संपन्न झाला. हातकणंगले, शिरोळसह कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील महिला व भक्तगणांनी श्रद्धेनं व भक्तिभावानं उपवासाचं पालन करून उद्यापन विधी पार पडला. सदर उपवास हा महिला अत्यंत भक्तिभावानं गणेशोत्सव कालावधीमध्ये करत असतात. या उपवासात महिला आपल्या शेतजमिनीत विना कष्टाचं उगवलेलं धान्य किंवा भाजीपाला खाऊन दिवसभर उपवास करतात. सदर उपवास हा 11, 13 किंवा 16 वर्षांनी उजवला जातो. त्याला एक मोठी धार्मिक परंपरा आहे. हिंदू धर्म परंपरेत ऋषीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. हिंदू धर्म स्थापनेपासून ऋषीच्या उपवासाची परंपरा गणेशोत्सव काळात आहे. या कार्यक्रमात सकाळपासूनच भक्तांची वर्दळ पाहायला मिळाली. मंदिरात विशेष पूजन, ऋषी तर्पण व सप्तऋषींच्या प्रतिमांची पूजा, होमहवन करण्यात आले. महिला मंडळाच्या वतीनं सामूहिक आरती व धार्मिक प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं आयोजन गावातील श्री हरिपूर येथील वासू ताम्हणकर यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यामध्ये गावातील अनेक महिलांनी व युवतींनी भाग घेत उपवासाचं महत्त्व सांगणारे अभंग व भजन सादर केले. उद्यापनानंतर सर्व उपवासी महिलांना पंचपक्वानाचा नैवेद्य देण्यात आला व सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं. परिसरातील नागरिकांनी या धार्मिक कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय बनलं होतं. विनोद शिंगे, कुंभोज.